ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की अश्विन म्हणतो, दादा आणि वहिनीने किती छान डान्स केलाय ना, मी तुम्हाला सर्वांना पर्सनली व्हिडिओ पाठवतो. तर कल्पना म्हणते, हो मलाही पाहायचा आहे. तर अस्मिता म्हणते, हां दोघे जरा जास्तच रंगात आले होते. तेव्हा कल्पना म्हणते, आता सगळे जेवण करूया. सायली जेवण गरम करत असते, परंतु तिला आठवतं की या उजव्या हातानेच तिने अर्जुनला रंग लावला होता. तिला होळीमध्ये घडलेलं सगळं आठवतं आणि ती खूप खुश असते. ती सर्वांना जेवण वाढू लागते, परंतु उजव्या हाताचा वापर न करता ती फक्त डावाच हात वापरते. सगळ्यांच्या लक्षात ही गोष्ट येते. अर्जुन विचारतो, तुझ्या उजव्या हाताला काही झालंय का? कल्पना आणि अश्विन सुद्धा म्हणतात, हो मला चेक करू दे. परंतु सायली सांगते, काही नाही झालंय, थोडा खांदा भरलाय, बरं वाटेल. त्यानंतर सायली जेवायला बसते तर ती डाव्या हातानेच खात असते. त्यामुळे अश्विन तिला म्हणतो, मी तुला गोळी देतो, तुला बरं वाटेल. प्रताप सर्वांना समजावून सांगतो, ती सांगते ना जास्त त्रास होत नाहीये, तिला काही वाटलं तर ती आपला सांगेल, आता चर्चा थांबवा. सगळेजण जेवण करू लागतात. इकडे प्रिया ही घरी येते. तिला आठवतं की सायलीने आपला कसं ढकललं, आपला कसा अपमान केला. ती खूप चिडलेली असते. तेवढ्यात नागराज तेथे येतो आणि विचारतो, तिथे धुरवडीमध्ये काय काय रंग उधळले सांग मला. अर्जुनने लात मारून हाकललं की काय तुला? प्रियाला राग येतो आणि ती म्हणते, अर्जुनने नाही, त्या सायलीने ढकललं मला, माझा अपमान केला. नागराज हसू लागतो आणि म्हणतो, त्या पाव किलोच्या सायलीने तुला ढकललं का? अरे रे, तुझी तर काही लायकीच नाहीये, तुला काहीच जमणार नाही, तू एक नंबरची लूजर आहे हे आता मान्य कर. तो अर्जुन 80 वर्षांचा होईल, तुझ्या तोंडातले सगळे दात पडतील आणि तू पुन्हा तोंडावर पडशील, तरी तुला लग्न करता येणार नाही त्याच्याशी. तू माझ्या आणि महिपतच्या फेकलेल्या तुकड्यावर जगणार. हे ऐकून प्रियाला खूप राग येतो. नागराज तिथून निघून जातो. प्रिया म्हणते, माझी लायकी काढतोस का? आता तुला तुझीच लायकी दाखवते. इकडे साक्षी महिपतला भेटायला जेलमध्ये येते. महिपत हा कैद्यांच्या कपड्यात असतो. तो खूप चिडलेला असतो. तो साक्षीला म्हणतो, आता तुला बापाची आठवण आली का? बाप जिवंत आहे हे आठवलं का तुला? साक्षी म्हणते, अण्णा तुम्ही माझ्याशी असं का बोलताय? त्या दिवशी कोर्टात अचानक सगळं घडलं, मला काही कळलंच नाही, मी गडबडून गेले होते. तर अण्णा म्हणतो, मग दुसऱ्या दिवशी माझ्यासाठी वकील पाहायचा ना, मला इथून सोडवायचं ना, 2 दिवस झाले मी आतमध्ये. तर साक्षी म्हणते, मी सगळे प्रयत्न करते, माझ्यावर विश्वास ठेवा. अण्णा चिडून म्हणतो, माझा तुझ्यावर विश्वास नाहीये, माझा जगात कोणावर विश्वास नाहीये, निघ येथून. असं म्हणून अण्णा जाऊ लागतो. साक्षी त्याला थांबवते. इकडे अर्जुन हा सायलीला रूममध्ये घेऊन येतो आणि म्हणतो, तुम्ही आता आराम करायचा, तुमचा हात दुखतोय ना, काहीच काम करायचं नाही. परंतु सायली मात्र आपण याच हाताने अर्जुनला कलर लावलाय म्हणून हा हात वापरायचा नाही असा विचार करते आणि तिला पुन्हा पुन्हा धुळवडीमध्ये काय घडलं हे आठवत असतं.
साक्षी ही अण्णाला म्हणते, त्या अर्जुनला मी सोडणार नाही. अण्णा म्हणतो, हो, आजपर्यंत मी दुधासारखा साफ राहिलो, कोणाला कळू दिलं नाही की मी काय करतो, पण त्या अर्जुनने माझी सगळी इज्जत घालवली. आता त्याला सोडायचं नाही, त्याचे हाल हाल करून त्याला मारायचं. साक्षी म्हणते, हो, त्यासाठी चैतन्याच्या गुड बुक्समध्ये राहणं महत्त्वाचं आहे. त्या अर्जुनला विजयाचा आनंद साजरा करू दे, मग मी त्याची कशी जिरवते तुम्ही ते पाहाच. अण्णा तिला पुढचा प्लॅन बनवायला सांगतो. इकडे सायली ही रूममध्ये असते. अर्जुनने खूप पसारा केलाय म्हणून ती रूम आवरू लागते. तर तिला पुन्हा पुन्हा तेच आठवतं की मी याच हाताने अर्जुनच्या गालाला रंग लावला होता. ती खूप खुश होते. तिला अर्जुनचा एक शर्ट दिसतो. ती या शर्टला जवळ घेते आणि त्यानंतर स्वतःचा शर्ट घालते आणि आरशासमोर उभी राहून अर्जुनसारखी ॲक्टिंग करू लागते की मला धुळवड नाही खेळायची, रंग नाही खेळायचा, माझे गाल ही माझी पर्सनल प्रॉपर्टी आहे, कुणी येऊन त्याला हात लावलेला मला आवडत नाही. आणि ती हसू लागते आणि स्वतःलाच मिठी मारते. ती अर्जुनच्या प्रेमात पूर्ण वेडी झालेली असते. तर इकडे रविराज हा तन्वी, नागराज, सुमन या सर्वांना बोलवतो. तन्वी येते आणि विचारते, काय झालं बाबा? तर रविराज सांगतो, मी तुला म्हटलं होतं ना, प्रतिमाच्या नावावरची संपूर्ण प्रॉपर्टी मी तुझ्या नावावर करणार आहे. आज त्याचं रजिस्ट्रेशन झालंय, हे घे कागदपत्र. हे ऐकून प्रिया आणि नागराजला खूप आनंद होतो. इकडे अर्जुन हा रूममध्ये परत येतो. तो सायलीला म्हणतो, तुम्ही काय सगळी कामं करताय? तर तेवढ्यात त्याच्या लक्षात येतं की सायलीने आपला शर्ट घातलाय आणि तो सायलीची आठवण करून देतो. सायली खूप लाजते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुनचा आवडता रंग लाल आहे, त्यामुळे सायली संपूर्ण रूमचं इंटेरियर बदलणार आणि त्याच्यासाठी सगळ्या लाल रंगाच्या वस्तूच खायला बनवणार. त्यामुळे सगळेच खूप खुश होतील. मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ठरलं.